सध्या सर्वत्र डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. डास चावल्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार देखील होतात. तर आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणार आहोत की अशी कोणती झाडं आहेत जी झाडं तुम्ही घरात लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये डास येणार नाहीत किंवा डास येण्याचं प्रमाण हे अत्यंत कमी प्रमाणात होईल. तर बघूयात ती झाडे कोणकोणती आहेत व ती झाडे तुम्हीसुद्धा तुमच्या घरात लावू शकता. ती
की तुळशी, तुळशीचं झाड, तुळशीचं झाड हे इतकं महत्त्वाचं आहे, ज्याला आपण माता लक्ष्मी पण म्हणतो, जी आपल्या प्रत्येकाच्या दारात असते, ज्याच्यासमोर आपण संध्याकाळी सात वाजता दिवा पण लावतो. आपल्याला ही गोष्ट माहिती आहे का की हे तुळशीचं झाड हे पण एक डास प्रतिरोधक काम करतं. तुळशीच्या झाडामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप असतात, ऑक्सिजनचं प्रमाण अफाट असतं आणि या झाडाचा जो सुगंध, हे तुळशीचं झाड हे सॅक्रेड फॉरेस्टमध्ये पण येतं. सॅक्रेड फॉरेस्ट म्हणजे काय, तर सॅक्रेड म्हणजे पवित्र आणि फॉरेस्ट म्हणजे जंगल. हे तुळशीचं झाड त्यामुळेच आपल्या अध्यात्माच्या याच्यामध्ये, धार्मिकतेच्या याच्यामध्ये खूप वापरलं जातं आहे. या मंजुळीचा जो सुगंध असतो हा डासांना येऊ देत नाही घरात, म्हणून हे झाड याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आला दिवाळी आली की आपल्या सगळ्यांची ओढ लागते ते म्हणजे झेंडूचं फूल घ्यायला. पण मला ही गोष्ट माहिती आहे का की झेंडूचं फूल हे पण एक प्रकारचं डास प्रतिरोधक आहे, हे पण एक कीटक प्रतिरोधक आहे. या उपरची एक गोष्ट की हे झाड जर घराच्या अवतीभोवती असलं तर हे सापांना पण प्रतिरोध करतं. या गोष्टीमुळे याचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे झाड घराच्या अवतीभोवती असणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये एका झाडाला खूप चांगलं महत्त्व दिलेलं आहे, ते म्हणजे पुदिना. पुदिन्याचं झाड पण एक डास प्रतिरोधक म्हणून काम करतं. पुदिन्याच्या झाडाचा जो सुगंध असतो तो इतका मनमोहक असतो की तो आपल्याला छान वाटतो, पण कीटकांना तो त्रासदायक असतो. त्यामुळे हे पुदिन्याचं झाड याला पण आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे. हे झाड जर चांगलं आपण आपल्या घराच्या अवतीभोवती लावलं तर अजून किती चांगलं आहे, म्हणजे कीटकांपासून पण संरक्षण होतं आणि वास पण खूप चांगला राहतो. त्यामुळे हे झाड आपल्या प्रत्येकाच्या घरी असणं खूप गरजेचं आहे. सिट्रोनिला गवत, सिट्रोनिला गवत, सिट्रोनिला गवत हे असं गवत आहे की ते गवत त्याचा वास इतका छान असतो ना की जेव्हा आपण ते गवत कापूयात आणि त्याला आपण असं घासूयात तर त्याचा जो वास असतो त्या ते ते जे गवत आहे ते ज्या परिसरात असतं त्या परिसरात त्या परिसरामध्ये कोणताच कीटक येत नाही. एवढा कॉन्सन्ट्रेटेड वास असतो, एवढा जास्त वास असतो त्याचा. त्यामुळे हे जे झाड आहे हे भले दुर्मिळ आहे पण हे आपल्याकडे लागतं आणि त्यामुळे जर हे कुठेही भेटलं तर नक्की आपण आणून आपल्या दाराशी लावू शकतो. हे तेवढं गुणकारी आहे.
ही ती झाडे आहेत. ही झाडे तुम्ही आजच तुमच्या घरामध्ये लावा. यामुळे तुमच्या घरात डास कमी येतील किंवा येणारच नाहीत. यामुळे तुम्ही अनेक रोगांपासून बचाव स्वतःचा करू शकता. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.